नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. नवरात्रीचा पहिला दिवस. तर नवरात्रीच्या पहिल्या दिवशी माता देवी शैलपुत्रीची पूजा केली जाते. त्यांना तूप किंवा तुपापासून बनलेले पदार्थ अर्पण करतात. शैलपुत्री देवी ही पर्वताची कन्या असून भक्ती आणि शक्तीची प्रतीक आहे आणि तिचा पूजेसाठी आपण पांढरा रंग हा परिधान करू शकतो. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी आपल्या शैलपुत्री देवीची पूजा करायची आहे. पांढऱ्या रंगाच्या फुलांची माळ तुम्ही घालू शकता किंवा तुम्ही उद्या नागिनाच्या पानाची आपल्याला घटाला माळ घालत असतो, तर ती आपल्याला पहिल्या दिवशी नागिनीच्या पानाची माळ घालायची आहे. शैलपुत्री ही पर्वतराज हिमालय कन्या आहे आणि ती हिंदू देवी महादेवी पार्वतीचे एक रूप आहे. या दिवशी देवी शैलपुत्रीला गाईच्या तुपापासून बनलेले हलवा किंवा इतर तुपाचे पदार्थ किंवा गाईच्या दुधापासून बनलेले पांढरे मिठाईचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. उद्याचा शुभ रंग आहे पांढरा, तर उद्या आपल्याला पांढऱ्या रंगाची साडी घालून पूजा करायची आहे. या दिवशी माता शैलपुत्रीला तूप अर्पण केल्याने आजारापासून मुक्ती मिळते असे मानले जाते. शैलपुत्री देवीची पूजा केल्याने भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात.